नमस्कार, परिपूर्ण गृहिणीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. पाहूनच आपल्या तोंडाला पाणी सुटेल अशा पद्धतीचे हे केळीचे snacks आज आपण बनवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी 2 केळी घेतली आहे. तर सुरुवातीला आपण ही सोलून घेऊ. ही दोन्ही केळी आपण कट करून घेऊ. त्यानंतर मॅशरने आपण ही मॅश करून घेऊ. आपण मिक्सरला जर केळी फिरवून घेतली तर त्याचा जास्त असा लगदा होतो, त्यामुळे मॅशरनंच आपण हे मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा असा लगदा जास्त होत नाही. गॅसवर कढईमध्ये आपण 2 चमचे तूप टाकून घेऊ. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये आता आपण जी मॅश केलेली केळी आहे ती यामध्ये टाकून परतून घेणार आहोत. याला जास्त वेळ न परतता अगदी 2 मिनिटेच आपण हे परतून घेणार आहोत. याला जास्त आपल्याला घट्ट बनवायचं नाही. हे पहा, आता थोडंसं घट्टसर झालेलं आहे. यामध्ये आता आपण पाव वाटी साखर टाकूया. साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर सुक्या खोबऱ्याचा किस इथे मी घेतलेला आहे, तर हे देखील मी पाव वाटी घेतले आहे. तुम्ही सुक्या खोबऱ्याऐवजी ओलं खोबरं देखील वापरू शकता. इथे मी बारीक रवा 1 वाटी घेतले आहे, तर यातील सुरुवातीला मी अर्धी वाटी टाकत आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल, मोठा रवा असेल तर ते मिक्सर करून तुम्ही यासाठी वापरू शकता. तर छान असं आपण हे यामध्ये मिक्स करून घेऊ. आणखीन थोडासा रवा यामध्ये मी ॲड करत आहे. केळी थोडीशी लहान मोठी असते, त्यामुळे आपल्याला रवा थोडासा कमी जास्त लागू शकतो. शेवटी यामध्ये आपण टाकू काजू बदामाचे थोडेसे काप, फ्लेवरसाठी अर्धा चमचा विलायची पावडर आणि त्यानंतर थोडीशी जायफळ आपण किसून टाकू आणि परत मिक्स करून घेऊ. डिशमध्ये आता मी हे काढून घेतले आहे. तर कोमट असताना छान असं आपण हे मिक्स करून घेऊ. हे पहा, छान असं मी मिक्स करून घेतले आहे. आपण याचा थोडासा भाग घेऊन हवा तसा याला आकार देऊ शकतो, याची टिक्की बनवू शकतो, असा गोल बनवून चपटा देखील बनवू शकतो किंवा अशा पद्धतीने देखील याला आकार देऊ शकतो.
असा लांब जामून असतो त्या पद्धतीने मी त्याला आकार दिले आहे. हे पहा, इथे मी सर्व बनवून घेतले आहे. गॅसवर कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवले आहे. तेल आता गरम झालेलं आहे. तेल जास्तही आपल्याला कडकडीत करायचं नाही. गॅस बारीक आचेवर ठेवूनच आपण हे snacks तळून घेणार आहोत. सुरुवातीला आपल्याला गॅस बारीक ठेवायचा आहे आणि त्यानंतर हे snacks तेलामध्ये टाकल्यानंतर लो टू मीडियम हीटवर आपण हे तळून घेणार आहोत. खूप लवकर हे तळले जातात. हे पहा, छान मस्त असे फ्राय झालेले आहेत. तर तेल निथळून आपण डिशमध्ये काढून घेऊ. तुम्ही हे snacks चहासोबत खाऊ शकता किंवा असेच देखील हे खाऊ शकता. केळीचे हे snacks खूप टेस्टी लागतात. तुम्ही देखील हे नक्की ट्राय करा आणि आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.